शुभ सकाळ सगळ्यांना. omsai farmer मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे गावाकडच्या मळ्यात. तर आपण ह्या गावाकडच्या मळ्यात ऊसात हरभरा लावला होता, आपण तो हरभरा काढून घरी नेलेला आहे आणि त्या ऊसात खूप असं गवत उठलं आहे बारीक, काही मोठं पण झालं आहे. त्यासाठी आपण तणनाशक मारणार आहे. तर तणनाशक मारण्यासाठी आमचे नामू काका आलेले आहेत. त्यांना व्हिडिओमध्ये यायची खूप आवड आहे, त्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवणार आहे त्यांच्यासाठी. चला तर मग ते कसे मारतात तणनाशक आणि त्यांनी तणनाशक कोणतं आणलं आहे बघू आपण आता. चला, हे सगळे औषधाचे पुडे सोडलेत असे एका बादलीत. मला वाटतं ते एका पंपाला 1 लिटर औषध टाकीत असतील. चालू आहे फवारणी अशी. बघा ते औषध किती टाकतात बघू आपण. त्यांनी बादली मिक्स करून ठेवलेलं आहे. एका पंपाला एक मग का
एका पंपाला एक.
1 लिटरचा मग येतो ना. आता खुरपणी टेन्शनच नाही.
खुरपणी नाही राहिलं बंद आता.
2-3 खुरपण्या दिल्यात ना मी हरभऱ्यासाठी. हरभरा लावून ठेवला आपण त्याच्यात, त्याने खुरपावं लागलं.
गवत नाही लगी.
मग आता बारीक बारीक उठन ना.
हा, बारीक बारीक सारच मरून जाईल.
हा, आणि आता वापशाला लावून पाळी घालू आपण.
हा, पाळी घातले की पैसे असतात.
हा, हे बघ आमचे नामू काका फवारा मारतात आता. कोणता फवारा आहे नामू काका?
240.
240 मारताय उसाला. किती पंप मारले आल्यापासून?
सहावा आहे.
सहावा आहे का? लवकर आलते तुम्ही आहे ना?
हा.
9 वाजताच. मला यायला उशीर झाला.
तुम्हाला उशीर झाला.
जेवण बिवण केलं का?
नाही अजून, जेवण करायला जायचं आता.
हा का? मी डबा आणलाय मग खा.
नाही नाही. मला नाही जेवायचं आता, आताच नाही जेवायचं.
हा का? फक्त 240च आहे का?
हा, 240 आहे नाही.
हाय उसाला चालतं की फक्त?
हा.
तर आपले नामू काकांनी 240 मारले आपल्या उसाला. हे बघा पंप भरलाय, 6वा पंप आहे त्यांचा हा. आपले ओमसाईचे पप्पा पण आलेले आहेत इथं, मला सोडण्यासाठी आलते. आता आमचे नामू काका इथं फवारा मारणार आहे उसाला आणि मला राहिलेलं इथं पाणी धरायचं आहे.
एक लई गबळ येतं ना माती दिली.
हे काय माती अगदी स्वच्छ काम चाललंय त्यांचं, जाळी वगैरे धुवून.
किती वेळात होईल मारायचं ना मग?
अर्धे तास, अर्धे एक तास.
किती पंप होणार आहेत सारे?
अरे 10.
म्हणजे आणखी 4च पंप राहिले मारायचे मग. मला वाटतं अजून इकडं कोरड आहे, मग ते कसं मारणार आहे?
त्या तर उद्या बोलला करू.
हा उद्या परत यावं लागेल मग. चला बघा कसा पंप काय ते त्या गळ्यात आता आहे का. जेवण काय केलेलं दिसत नाही अजून.
पाणी तिकडे पाणी कुठे?
पाणी हे काय, पाणी चालू आहे, पाणी प्या ना
ते येत आहे ना पाटातून.
माझ्या.
नाही दिसणार नाही. ते कट करून टाका तेवढं. काय आलं?
काय नाही काय नाही. तर
काय
ओम साईला आलं जेवायला सांगा बरं का, जेवत नाहीत ते. आणि उन्हात नका हिंडून देऊ. हा हा घेऊन जा ना तुम्ही, घरी चालले ना. हे बघा तिरमी आपली हिरवी ठेवली होती आपण. न्या ना घरी, एकटे चालले तर. शेवटल्यात फवारा मारू राहिलेत. मला जाताना येणार तिकडं, माझ्या पायात बूट आहेत. हे बघा असं बारीक बारीक गवत उगवले आपल्या ऊसात. आता खुरपणीला काय परवडणार नाही ते, त्यासाठी म्हटलं तणनाशक मारून घेऊ. आणि तणनाशक मारल्याच्या नंतर याच्यात जे गवत जळण ते जळण, बाकी मग बैल मेहनत करता येईल आपल्याला यात. म्हणजे खुरपणीचा विषयच नाही आता मग. असं गवत उगवलंय.
ह्या फवारणी चालू आहे.
हा ना, शिव सगळं ओल्लं करून मारू लागत ना, मग जळून जातं ते.
हा तर चकाट होऊन तेच नाही राहणार.
हे काय भारी फवारा करते तर आमचे नाम काका भारी फवारा मारतात. जर आपल्या गावात जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल, नंबर सांगावा तुमचा.
95 61 31 18 82.
हां त्यांचा नंबर ह्या. कोणाला जर फवारा मारायचा असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगला फवारा मारतात ते. आमचे फवारे त्यांच्याकडेच असतात.
माझा नंबर टाकून द्या.
बरं बरं, तुम्ही सांगितलं ना, आता टाकायची काय गरज आहे.
हा ना मग
आपल्या गावात जाता का बाहेर गावी जाता?
बाहेर गावी जाऊ ना.
बरं बरं, आसपासचे लोक जर बघत असले व्हिडिओ तर त्यांनी पण आमच्या नामू काकाला फवारण्याचं काम द्या.
हा.
भारी फवारा मारतात ते. बघा सकाळपासून आलेले आहेत ते, 9 वाजल्यापासून तर 6 पंप मारलेत त्यांनी. आता अजून काही जेवण वगैरे काही केलं नाही. करते ना आता जेवण करते ना, बाकी पंप मारते ना मग. हा आहे आपला ऊस.
नामू काकाला फोनवर फोन येत, लई काम आहे.
बरं बरं, लगेच येतो. घरीच आहे ना तुम्ही?
आला फोन कोणाच तरी, हे बघा.
बरं बरं, येतो मी.
कोणाच फोन आहे?
तो वाकडीहून फोन आहे, कारले मेजर आपले, कारले मास्तर आपलं ते हे नाही का मुकिंद कारले.
हां हां, काय करायचं त्यांचं?
त्यांची मका फवारायची आहे.
हा, तिथं जायचं का मग?
आता तेच जायचं.
लय कामदार आहेत आमचे नामू काका बरं का. जा मग काय.
बरं बरं, जाणार. हे काय त्यांचाच फोन झाला होता आत्ता.
झाला का फवारून नामदेव?
हा, फवारून झालंय.
इकडं कोण आलेत पाहुणे?
पाहुणे आपले मेवणे आले.
काय घेऊन आलेत?
ते आपल्याला टमाटे घेऊन आले.
हे बघा नामदेवचे मेवणे, आमच्या नामू काकाचे मेवणे आले तांबाटे घेऊन. दाखव राहुल. हे बघा, आम्हाला तांबाटे आणलेत. आम्हाला नाही बरं का, त्यांच्या.
आम्हालाच ना मग.
आम्हाला नाही, आम्हाला म्हणलं मी येईन त्याच्यात, मला नाही आणलेले.
आपल्याला आपल्यालाच.
<laughs> मेवण्यासाठी आणले फक्त. आम्हाला म्हणलं मी येईन त्याच्यात, माझ्यासाठी नाही आहे. <laughs> त्याला माहीतच नाही मी इथं आहे, है ना?
हम्म.
मग फक्त फक्त तुमच्यासाठी आहे.
तुम्ही घेऊन जा निम्मे त्याच्यात.
तुम्हाला माहीत नव्हतं.
निम्मे तुम्ही घेऊन जा त्याच्यातले.
हां,
निम्मे तुम्हाला घ्या.
मी घरून घेऊन जाईन, मला काय भ्यावं लागतं त्याचं.
हा
मग जात जात अक्काकडं जाईन आणि तांबाटे घेऊन जाईन.
हा ना मग.
त्यांनी आणलेत राहुलने तांबाटे, त्याला माहीत होतं इथं नामू काका आहेत म्हणून आमचे. चला मग जा घरी, जेवण बिवण करा.
हे काय आता हातपाय बितपाय जायचे, घरीच जायचं.
झाले फवारून, राहिले थोडंसं, पण आता उद्या
हा, आता होऊन त्याच्याला.
पाणी द्यायचं अजून त्याला. करा बाय बाय एकदा मग.
Bye bye.
<laughs>